बीएस्सी मॉलच्या ग्राहकांना बक्षिसे जिंकण्यासाठी सव्वीस जानेवारी हा शेवटचा दिवस आहे. खरेदीदार ग्राहकांना दररोज बक्षिसे दिली जात आहेत. बीएस्सी मॉलमध्ये दररोज ड्रॉ आणि दररोज बक्षिसे जिंकण्याची संधी उपलब्ध आहे. आतापर्यंत अहमदाबाद, कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, हुबळी, धारवाड, गोवा, खानापूर, बैलहोंगल, निपाणी, बेळगाव या शहरातील ग्राहकांनी खरेदी करून बक्षिसे जिंकली आहेत. चार टी व्ही एस ज्युपिटर, सात वॉशिंग मशीन, दहा बत्तीस इंची T V, fridge, Redmi phone या बक्षिसांचा समावेश आहे. तसेच दोनशेहून अधिक ग्राहकांना गिअरची cycle, mixer, table fan, water kettle, filter अशा अनेक नामवंत ब्रँडच्या वस्तू विजेत्या ग्राहकांनी जिंकल्या आहेत. शेवटचे तीन दिवस म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत बक्षीस योजना सुरू आहे. त्याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दररोज ग्राहकांच्या उपस्थितीत सोडत काढली जाऊन विजेत्या ठरलेल्या नशीबवान ग्राहकांना बक्षिसे दिली जातात. बीएस्सी मॉलच्या कर्मचारी परिवाराच्या सदस्यांना भाग घेता येणार नाही. सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे. परिपूर्ण खरेदीसाठी मॉल सज्ज झाला आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी करून ग्राहक आपले नशीब आजमावू शकतात. नवजात शिशूपासून वयोवृद्ध लोकांसाठी लागणारे दर्जेदार कपडे इथे उपलब्ध आहेत. कपड्याबरोबरच बेल्ट, पर्स, चप्पल, मेकअपची उत्पादने अशा असंख्य उत्पादनाचा समावेश आहे. बीएस्सी मॉल भरपूर पर्यायासोबत कमी दराची हमी देते आणि दर्जेदार कपडे आपल्या ग्राहकांना मिळवून देत आहे.